नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या promoमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन काही ऐकण्यातला माणूस नाही आहे आणि मधुभाऊसुद्धा काही ऐकणार नसतात. मग मधुभाऊ काही घरातून बाहेर निघत असतात. मग अर्जुनने युक्ती काढून त्या दोघा नर्सना रूम घरात पाठवतात, त्यांना घेऊन या ओढत जाऊन असं अर्जुन सांगून पाठवलेला असतो. मग ते दोघे आले, चला ओ काका चला, तुम्हाला बरं नाही आहे ना, चला चला असं म्हणून मधुभाऊंना घेऊन जातात. इकडे सायली आणि कुसुम बाहेर उभारलेले असतात. त्यांना घेऊन जाताना त्यांना खूप आनंद होत असतो, कारण मधुभाऊ तयार होऊन चाललेले असतात. पण मधुभाऊ त्यांच्या तावडीतून सुटका घेत असतात, पण ते काही उतरत नसतात. तिकडे अर्जुन खूप खुश झालेला असतो, कारण मधुभाऊ आलेला असतो. अर्जुन माईकमध्ये म्हणत असतो, सगळ्यांना फ्रीमध्ये मिळणार आहे, तपासून घ्या, ज्यांना ताप आलेला आहे या वया, त्यांनी असं बसणं योग्य नाही, त्यामुळे जरा चेकअप करून घ्यावे अशी माझी नम्र विनंती, असं अर्जुन म्हणत असतो. इकडे मधुभाऊ रागाने अर्जुनकडे पाहत असतात. मग अर्जुनला मात्र हसू कंट्रोल होत नसतं, तो खूप हसत असतो सायलीकडे बघून. सायलीला बरोबर ठीक आहे मी बोलत नाही असं म्हणून डोळ्याने कानाकुना करत असतो. मधुभाऊ मात्र इकडे इतके रागाला चिडलेले असतात. मग त्यांच्या तोंडात हे करतात. मग मधुभाऊंचं टेम्परेचर बघून इकडे सगळेजण मधुभाऊ खूपच आजारी आहेत म्हणून त्यांना गोळ्या देण्यास डॉक्टर आलेले असतात. मग डॉक्टर मधुभाऊंना म्हणतात, तुमची कंडिशन खूपच क्रिटिकल आहे, हां तुम्ही डॉ आता गोळ्या घ्यायलाच हव्यात. मग इकडे मधुभाऊ काय करतात, डॉक्टरांचा हात असा फटकारतात, मग त्या गोळ्या जाऊन पडतात. मग इकडे कुसुम म्हणते की नाही आमच्या मधुभाऊंना गोळ्या घ्यायला जरा आवडतच नाही. मग अर्जुन म्हणतो, गोळ्या नाही आवडत असेल तर आपल्याकडे दुसरा पर्याय आहे, हां इंजेक्शन. मग मधुभाऊ त्यावर खूप घाबरतात. मग इंजेक्शन म्हटल्यावर मधुभाऊ खूपच घाबरलेले असतात. येणाऱ्या भागात आता हा अर्जुन मधुभाऊंचं मन जिंकणारच असतो. मधुभाऊ अर्जुनला माफ करणार असतात. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवीन अपडेट्स येत राहतील.